आज आम्ही एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव या ठिकाणी आलो होतो. याचं कारण असं होतं का 30 तारखेला ज्या सोमतवाडी आणि सोनावळे आश्रमशाळेमध्ये ज्या आळ्या निघाल्या होत्या, त्या आळ्या निघाल्यानंतर त्या ठिकाणी जुन्नर तालुक्यातली काही स्थानिक मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, परत प्रिंट मीडिया गेली. गेल्यानंतर तो सगळा प्रकार मीडियाच्या माध्यमातून आल्यानंतर वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की आम्ही वरिष्ठांना कळवून त्या सेंट्रल किचनवरती तात्काळ कारवाई घेऊ, कारवाई करू. परंतु तसं न घडता दुसऱ्या दिवशी पुढारी पेपर असेल किंबहुना दुसरा लोकमत का कुठला पत्र पेपर आहे, त्या पेपरला बातमी आल्या का आळही नाही त्याला अंकुर फुटलंय. ही अतिशय क्लेशदायक आणि पश्चाताप देणारी गोष्ट होती, ताप देणारी गोष्ट होती. याच्यावरून जुन्नर तालुक्यातल्या आंबेगाव, खेड तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये असंतोष उसळला आणि मग बाकी पुन्हा एकदा आश्रमशाळेवरती जाऊन तेथील प्रशासनाला जाब विचारला. वरिष्ठ कार्यालयाला म्हणजे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाला अहवाल देताना त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की आळ्या दिसून आल्या, त्यामुळे मुलांना जेवण दिलं नाही. परंतु त्या दबावापोटी आळ्या आहेत हे सांगायला तयार नव्हते. ह्या सगळ्या नाट्यानंतर तो रिपोर्ट समोर आला आणि मग आम्हाला त्यांना देखील मला गोष्ट ही वाटली का त्या प्रकल्प अधिकाऱ्यांना कुठलाही पश्चाताप नाही का आम्ही आदिवासी मुलांना आळ्या खाऊ घातल्यात. ते सांगतात की 6 शाळेनं आम्हाला माहिती दिली नाही, काही शाळेने सांगितलं की आळ्या सदृश्य आहे. मग हा जो प्रकार आहे हा अतिशय चुकीचा आहे. याची तक्रार आम्ही राज्याचे आदिवासी विकास मंत्री, आयुक्त, कमिशनर, सेक्रेटरी किंबहुना तहसीलदार, PI पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खरं तर दिलेल्या आहेत. आणि त्यांना पण वाटायला नको की आपल्यापर्यंत कोणी आलं नाही. आम्ही एक समाजातली चांगली भूमिका म्हणून त्यांच्याबरोबर देखील चर्चा करण्यासाठी आलो. चर्चा करायला आम्ही ही समाजात काम करणारी माणसं आहेत, पण इथं आल्यानंतर जेव्हा आम्ही ते चर्चा करायला बाहेर प्रचंड मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौज फाटे. तर त्यांना काय साध्य करायचे की आदिवासी माणसं ही नक्की चोर आहेत, आतंकवादी आहेत का कोण आहेत. त्या दिवशी देखील आम्ही सोमतवाडी शाळेवर गेल्यानंतर गेटवरच कुलूप लावून घेतलं आणि त्या ठिकाणी आतमध्ये येऊन दिलं नाही. मग त्या कुलपाच्या आतमध्ये नेमकं दडलं काय याची शासनाने वरिष्ठ पातळीवरती चौकशी करून याचा निर्णय लोकांसमोर आणला पाहिजे. इथं आल्यानंतर दिशाभूल करणारी वक्तव्य, बोलात बोल नाही आणि या सगळ्या गोष्टी खरं तर अतिशय चुकीच्या आहेत. त्यांनी सांगितलं की आळ्या तिकडे सापडल्यात आणि सॅम्पल बाकी सेंट्रल किचनमधून घेतलंय आणि ते सेंट्रल किचनचं जे काही सॅम्पल घेतलं ते फूड्स आणि ड्रग्सला पाठवायला, मग ते नक्की त्याच जेवणातलं घेतलंय का की अन्न कुठल्या नंतर शिजवून घेतलंय. कुठलाही बाहेरचा लोकप्रतिनिधी अथवा कुठलाही पालक प्रतिनिधी नसताना कमिटी देखील त्यांची शिजवणारे देखील त्यांचे, सगळेच त्यांचे. त्याच्यामुळं या प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत ज्यांनी आम्ही खरं तर मोठ्या मनाने आम्हाला वाटलं होतं की जेव्हा हा प्रकार घडला तेव्हा सेंट्रल किचनवरती कारवाई होईल आणि इथले प्रकल्प अधिकारी जे आहेत ते शासनाला सांगतील की सदरचं जे काही सेंट्रल किचन आहे ते सेंट्रल किचन चुकीच्या पद्धतीने काम करते, त्याच्यावर कारवाई व्हावं. पण तसं न करता सेंट्रल यांना आदिवासी मुलांनी उद्या आळ्या काय खाल्या यांना त्याच्याबद्दल काही घेणं नाही. असणाऱ्या शासन निर्णयाचं देखील पालन या ठिकाणून होत नाही. कुठल्याही प्रकारची ज्याला आपण म्हणतो की गाड्या ज्या पाहिजे त्या वातानुकूलित पाहिजेत, ते डबे चांगले पाहिजेत. कुठल्याही प्रकारची शासनाची गाईडलाईन फॉलो न करता अतिशय भोंगळ पद्धतीने हा कारभार या कार्यालयातून चाललाय. त्याच्यामुळं आदिवासी जी काही मुलं आहेत त्या मुलांच्या जीवाशी धोका होऊ शकतो. मी जुन्नर, आंबेगाव, खेडमधील जिथं जिथं आश्रमशाळा तिथल्या सगळ्या पालकांना सांगतो की आपण अवेअर व्हा, जागृत व्हा आणि या गोष्टीवरती लक्ष द्या. खरं तर या प्रशासनाने जी धुळफेक केलेली आहे, जी समाजाची फसवणूक केलेली आहे, यांच्यावरती कारवाई होण्यासाठी खरं तर मी उद्या जुन्नर या ठिकाणी माझे सगळे समाज बांधव घेऊन त्या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. कारण ही अतिशय गंभीर बाब असताना देखील ती अतिशय हसत खेळत आणि स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी खरं तर त्यांचा तो प्रकार आहे आणि स्वतःला कसं चमकल माणूस याच्यासाठी तो प्रयत्न आहे, अतिशय निषेधार्ह आहे. त्याच्यामुळं उद्या मी त्या ठिकाणी उपोषण करतोय. आपण पालकांनी देखील आपल्या पाल्याकडे लक्ष द्या, शाळेमध्ये जा. अजून आम्ही शैक्षणिक बाबीवरती बोललो नाही, अजून आम्ही परिसर स्वच्छतेवरती बोललो नाही, आम्ही असणाऱ्या शिक्षक कमतरतेवरती बोललो नाही, आम्ही असणाऱ्या शिक्षकांच्या पात्रतेवरती बोललो नाही. अजून खूप साऱ्या गोष्टी खरं तर बोलण्यासारख्या आहेत, परंतु आताच आळ्या सापडून देखील हे प्रशासन गेंड्याच्या कातडीचं आहे, यांना काही फरक पडत नाही. हे सरळ सरळ सांगतात की 6 शाळेंनी सांगितलं, 10 शाळेंनी सांगितलं नाही. त्याच्यामुळं मी राज्याचे आदिवासी विकास मंत्री, त्याचबरोबर पूर्ण प्रशासन आयुक्त, अप्पर आयुक्त यांना आपल्या माध्यमातून आवाहन करणार आहे की यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई होऊन यांना एकदा घरचा रस्ता दाखवला पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय आदिवासी.